नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत. तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा व तुम्ही कोणत्या ठिकाणावरून हा व्हिडिओ पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की आज रात्री दहा नंतर मध्यरात्री व चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी राज्यातील कोणत्या भागात पाऊस होणार आहे. आपण विदर्भापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, नागपूर, भंडारा, गोंदिया, उमरेड, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा पद्धतीने हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आर्वी, अकोट या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नागपूर, भंडारा, गोंदिया या तीन जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच रामटेक या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच चंद्रपूर, वणी या भागामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये प्रचंड पावसाचा जोर हा वाढणार आहे. बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या संपूर्ण मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. आपण बघू शकता येलो अलर्ट या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी पैठण, गेवराई, माजलगाव, बीड या भागामध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच हिंगोली, जिंतूर, परभणी, जालना या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच बीड, लातूर, धाराशिव या तीन जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला भाग बदलत काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार अशा स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. कळंब, भूमपरांडा, वाशी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, औसा, उदगीर, अहमदपूर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, बारामती, जेजुरी, पुणे, दौंड, करमाळा, जामखेड, नगर, खेड, जुन्नर या संपूर्ण भागामध्ये मित्रांनो भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड, वडूज, विटा या संपूर्ण भागामध्ये देखील आपल्याला पावसाची संततधार ही पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच कोकणपट्टीमध्ये जर पाहिलं तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची प्रचंड संततधार ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर नाशिक, मालेगाव, जळगाव या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा विचार केला तर मराठवाडा तसेच विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळणारच आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.